Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्ह्यातील शिरपूर शहरात पंडित प्रदीप मिश्रा यांच्या उपस्थितीत शिवमहापुराण कथेचे भव्य आणि दिव्य अशा ऐतिहासिक आयोजन करण्यात आले आहे. डिसेंबरपासून या कथेला सुरुवात झाली असून येत्या सात डिसेंबरपर्यंत ही कथा चालणार आहे. दरम्यान या ठिकाणी पहिल्या दिवसापासूनच कथेला भाविकाचा प्रचंड असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. एक ते सात डिसेंबर दरम्यान दररोज दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत शिरपूर शहरातील करवंद नाक्याजवळील करवंद रोडवरील भगवान महावीर जैन उद्यानाच्या जागेवर हे भव्य असे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत कथेला चार दिवस झाले असून चारही दिवस या ठिकाणी भाविकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. यामध्ये भाविकांची सर्व सोय करण्यात आली आहे. शिवमहापुराण कथेच्या आयोजनाचे भाविकांकडून आभार. शिवपुराण शहरात शिवमहापुराण कथेत येणाऱ्या भाविकांकडून पाटील परिवारांचे भाविकांकडून आभार व्यक्त करण्यात येत आहे. शहरात पहिल्याच कथेचे आयोजन असून यात आयोजनांकडून भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात मंडप उभारण्यात आले आहे. भाविकांना पाण्याची सोय, सकाळी चहा, नाश्ता व जेवणाची सोय निरंतर उपलब्ध केली जात आहे. म्हणून येणाऱ्या भाविकांकडून पाटील परिवारांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. शिवमहापुराण कथेमध्ये महाप्रसादाचे आयोजन. सात दिवसीय शिवमहापुराण कथेमध्ये पहिल्याच दिवसापासून भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दानशूर भाविकांकडून कार्यक्रमांसाठी दररोज गुप्तदान करण्यात येत आहे. भाविकांसाठी सात दिवसीय निरंतर चोवीस तासात भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त. शहरातील महावीर उद्यानात सुरू असलेल्या शिवमहापुराण कथेच्या कार्यक्रमासाठी येणाऱ्या भाविकांचे दागिने, मोबाईल, रोकड चोरी करणाऱ्या दोन पुरुष व आठ महिला यांना शहर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध तहसीलदारांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. दिनांक एक डिसेंबर रोजी काही भाविकांचे रोख रक्कम आणि मोबाईल चोरीला गेल्याच्या तक्रारी शहर पोलिसांकडे प्राप्त झाल्या. प्रभारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी अशा चोरीच्या घटनांना पायबंद घालण्यासाठी कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
आज कथेचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी देखील लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज जर आपण बघितलं तर शिरपूर या ठिकाणी ही कथा आयोजित केली पहिल्या दिवशी महाराजांनी देखील आम्हाला आशीर्वाद रूपी सांगण्यात आलं की काशीच्या पाचव्या सहाव्या दिवशी जेवढी गर्दी होती तेवढी पहिल्याच दिवशी महाराष्ट्रामधल्या शिरपूरमधला रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. आणि ही अभूतपूर्व अशी कथा शिरपूरच्या इतिहासातली अतिशय सुवर्ण अक्षरात नोंदली जाईल अशी ही कथा पंडित प्रदीपजी मिश्रा यांची, सिहोरवाले यांची होत आहे. आणि या कथेसाठी आपण बघता आहोत की लोकांमध्ये अतिशय प्रचंड प्रमाणात उत्साह आहे. आयोजकांनी जी व्यवस्था केलेली आहे ती देखील अतिशय मोलाची आहे. प्रत्येकाची गैरसोय होणार नाही, प्रत्येकाला सगळ्या गोष्टी मिळतील. रात्री राहण्याची सोय असेल, जेवणाची सोय असेल, या सगळ्या सोयींसाठी या ठिकाणी आयोजकांनी सर्व आपल्या पद्धतीने ज्या काही गैरसोय असतील त्या सर्व टाळून सगळ्या सोयी उपलब्ध करून देण्याचं काम आम्हा शिरपूरकरांना करून दिलेलं आहे. आणि आजही येणाऱ्या अजून काही दिवसांमध्ये या ठिकाणी शिरपूर महाराष्ट्रातली नंबर वन एकची कथा या ठिकाणी होणार आणि सर्व रेकॉर्ड ब्रेक होऊन शिरपूरमधली जी कथा होणार आहे तिचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये नोंदलं जाणार आहे. याची दखल आपण महाराष्ट्राने घेतली पाहिजे, कारण की बाबांनी या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस सांगितल्या, ज्यावेळेस आपली मिरवणूक झाली, ज्यावेळेस बाबांचं शिरपूरमध्ये आगमन झालं, त्यावेळेस देखील बाबांनी त्या गोष्टीचं देखील कौतुक केलं की असं स्वागत शिरपूरमध्ये जे स्वागत झालं तसं स्वागत पूर्ण भारतात माझं कुठेही झालं नाही, याची देखील त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. आणि या ठिकाणी आज आपण जर बघितलं तर तिसऱ्या दिवशी देखील तेवढंच प्रचंड लाखोच्या जनसमुदाय या ठिकाणी लोटलेला आहे आणि अनेक लोक अजूनही कथेसाठी येत आहेत. आणि या पद्धतीने आपण जर बघितलं तर शिरपूरकरांचा हा एक मोठा विजय म्हणावा लागेल. आणि याच माध्यमातून आपल्या सनातन धर्माची पताका अख्ख्या भारताभरामध्ये शिरपूरचं नाव हे आज अजरामर होणार आहे. धन्यवाद. श्री शिवाय.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, प्रतिनिधी यजेश्वर पाटील, शिरपूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.